आहात. अनेक मतदारसंघांमध्ये जाऊन त्या ठिकाणी आपण भाजपच्या उमेदवारांचा प्रचार करीत आहात. शेजारील मतदारसंघ आहे त्या ठिकाणी देखील आपण प्रचार केलेला होता. त्या स्थानिक आमदारावर त्या ठिकाणी आपण टीका केली होती. तर आपल्याला त्या ठिकाणी म्हटलं आहे मंगेश चव्हाण हे हवेत आलेले उडत आहे, त्यांची हवा मी उतरवेल.
आप्पांना शुभेच्छा. माझी हवा त्यांना वाटत असेल त्यांनी उतरवावी. ते मोठे नेते आहेत, सिनियर नेते आहेत. मी त्यांना काय बोलणार? त्यांनी त्यांचे काम करावं, मी माझं काम करत राहील.
आणि चाळीसगावमध्ये येऊन सभा घेणार.
ते त्यांनी बघा, आता मी त्यांना असं सांगू शकतो का आप्पा तुम्ही येऊ नका, सभा घेऊ नका? त्यांनी घ्यावा. त्यांचे आता त्यांनी किती आज उमेदवार भरले मला माहिती नाही. फक्त एक उमेदवार निवडून आणायचं गणित त्यांनी बघावं म्हणजे बरं राहील.
चाळीसगावमध्ये भाजप स्वबळावर लढणार आहे.
आम्ही शिवसेनेसोबत युती करायचं आमचं चाललं होतं, परंतु या किशोर आप्पांनी आडमुठी जी भूमिका घेतली त्यामध्ये खऱ्या अर्थाने शिवसैनिकांचं नुकसान झालं. तो शिवसैनिकांना आम्ही न्याय देणार होतो. किशोर आप्पांच्या भूमिकेमुळे त्यांना न्याय देण्यासाठी इच्छा असूनही आम्हाला युती करता आली नाही. किशोर आप्पांनी इथली जबाबदारी घेतली आहे. आता किशोर आप्पांच्या माध्यमातून त्यांना कसा न्याय मिळतो ते शिवसैनिकांनी पाहावं. परंतु मी कृषी उत्पन्न बाजार समितीला देखील आम्ही त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली. त्यांच्या एका उमेदवाराला सोबत घेतलं, त्याला उपसभापती करायचं, त्याचा आजही आश्वासन आमचं कायम आहे. आणि आताच्या वेळेस किशोर आप्पांच्या भूमिकेमुळे शिवसेनेसोबत युती करणं अवघड झालं. सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी मला सांगितलं की हे केलं पाहिजे, परंतु एखाद्या मुद्द्यावर जेव्हा राजकीय मतभेद तयार होतात त्याच्यामुळे इच्छा असूनही राजकीय अपरिहार्यता निर्माण झाल्यामुळे ती युती थांबली. आता किशोरआप्पा हवा उतरवायला इथे येणार आहेत, मी काय बोलणार? त्यांनी हवा उतरवावी, शुभेच्छा.
घरातून उमेदवारी दिल्यामुळे
हा मुद्द्यावर राव उठेल असं वाटतं.
हा,
घरातून उमेदवारी दिल्यामुळे राव उठेल असं वाटतं.
ज्यांनी 50-60 वर्ष घरात राजकीय उमेदवारी दिली त्यांना मी राजकीय सभांमधून उत्तर देईल. जनतेच्या हिताचा निर्णय काय आहे जनतेला माहिती आहे. ज्यांनी राजकारण परिवाराभोवती चालवलं ते हे टीका करण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही. विरोधकांचा समाचार मी योग्य पद्धतीने घेईल, तुम्ही काळजी करू नका.